दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील सर्वोत्तम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून किम्स मानवता हॉस्पिटल ओळखलं जातं. यातच Nashik किम्स मानवता हॉस्पिटलने आपत्कालीन वैद्यकीय सेवांना अधिक बळकटी देत अत्याधुनिक advance life support A L S रुग्णवाहिका सेवेची सुरुवात केली आहे. यामुळे गंभीर रुग्णांना वेळेत आणि दर्जेदार उपचार मिळण्यास मोठी मदत होणार आहे. नवीन सुरू करण्यात आलेली ही रुग्णवाहिका हृदयविकार, स्ट्रोक, अपघात तसेच अन्य गंभीर वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितींसाठी तात्काळ प्रतिसाद देण्यासाठी सज्ज आहे. ही ॲम्ब्युलन्स चालते फिरते अतिदक्षता कक्ष, मोबाईल I C U म्हणून कार्य करणार आहे. यावेळी रुग्णालयाच्या आवारात मान्यवर डॉक्टर, व्यवस्थापन व कर्मचारी यांच्या उपस्थितीत या रुग्णवाहिकाचे उद्घाटन करण्यात आले. या रुग्णवाहिका प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे अत्याधुनिक कार्डियाक मॉनिटरिंग प्रणाली, डिफिब्रिलेटर, व्हेंटिलेटर सुविधा, आपत्कालीन औषधे व ट्रॉमा केअर उपकरणे, स्ट्रोक व हृदयविकारासाठी विशेष आपत्कालीन प्रतिसाद व्यवस्था, प्रशिक्षित पॅरामेडिकल कर्मचारी यासाठी असणार आहेत. या प्रसंगी आपत्कालीन परिस्थितीत रुग्णाला वेळेवर योग्य उपचार मिळणं अत्यंत महत्त्वाचं असतं. ही अत्याधुनिक लाईफ सपोर्ट रुग्णवाहिका म्हणजे रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच उपचार सुरू करण्याची सुविधा असून यामुळे अनेक रुग्णांचं प्राण वाचवणं शक्य होईल, असं किम्स मानवता हॉस्पिटलचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर राज नगरकर म्हणाले. तसेच आपत्कालीन ॲम्ब्युलन्स संपर्कासाठी eight nine five six three double two zero six one या नंबरवर संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान किम्स मानवता सातत्याने अत्याधुनिक सुविधा, तंत्रज्ञान आणि रुग्णकेंद्रित सेवा देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.